अग शेजारीन बाई कंबर घ्या ना कसून, येता का वारीला घरी काय करता बसून, येता का वारीला घरी काय करता बसून. पंढरपुरात माझे पिता नाव तेच विठ्ठल घेता. पंढरपुरात माझे पिता नाव तेच विठ्ठल घेता. नाही नाही म्हणतो कुंकवाचा धनी ग, सांगा येणार कोण कोण जणी ग. नाही नाही म्हणतो कुंकवाचा धनी ग, सांगा येणार कोण कोण जणी ग. शेजारीन बाई कंबर घ्या ना कसून, येता का वारीला घरी काय करता बसून. शेजारीन बाई कंबर घ्या ना कसून, येता का वारीला घरी काय करता बसून. पंढरपुरात माझी आई नाव तीच रुक्मिणीबाई. पंढरपुरात माझी आई नाव तीच रुक्मिणीबाई. नाव तीच रुक्मिणीबाई. नाही नाही म्हणतो कुंकवाचा धनी ग, सांगा येणार कोण कोण जणी ग. नाही नाही म्हणतो कुंकवाचा धनी ग, सांगा येणार कोण कोण जणी ग. शेजारीन बाई कंबर घ्या ना कसून, येता का वारीला घरी काय करता बसून. शेजारीन बाई कंबर घ्या ना कसून, येता का वारीला घरी काय करता बसून. पंढरपुरात माझा भाऊ नाव तेच पुंडलिक घेऊ. पंढरपुरात माझा भाऊ नाव तेच पुंडलिक घेऊ. नाव तेच पुंडलिक घेऊ. नाही नाही म्हणतो कुंकवाचा धनी ग, सांगा येणार कोण कोण जणी ग. नाही नाही म्हणतो कुंकवाचा धनी ग, सांगा येणार कोण कोण जणी ग. शेजारीन बाई कंबर घ्या ना कसून, येता का वारीला घरी काय करता बसून. शेजारीन बाई कंबर घ्या ना कसून, येता का वारीला घरी काय करता बसून. चंद्रभागा माझी बहीण, येता जाता पाये धुईन. चंद्रभागा माझी बहीण, येता जाता पाये धुईन, येता जाता पाये धुईन. नाही नाही म्हणतो कुंकवाचा धनी ग, नाही नाही म्हणतो कुंकवाचा धनी ग. सांगा येणार कोण कोण जणी ग, सांगा येणार कोण कोण जणी ग. एका जनार्दनी पंढरीला जाऊ, रुक्मिणी आईला हळदी कुंकू वाहू. एका जनार्दनी पंढरीला जाऊ, रुक्मिणी आईला हळदी कुंकू लावू, रुक्मिणी आईला हळदी कुंकू लावू. बरोबर आहे कुंकवाचा धनी ग, बरोबर आहे कुंकवाचा धनी ग. सांगा येणार कोण कोण जणी ग, सांगा येणार कोण कोण जणी ग. शेजारीन बाई कंबर घ्या ना कसून, शेजारीन बाई कंबर घ्या ना कसून. येता का वारीला घरी काय करता बसून, येता का वारीला घरी काय करता बसून, येता का वारीला घरी काय करता बसून. पंढरीनाथ भगवान की जय.